खाडगे यांचं व्हिजन जनहिताचे मधुकर उमेदवार सतीश खाडगे मधुकर आरदाड यांनी पाठिंबा दिला असून यासाठी आज जालना या ठिकाणी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिलेली आहे घनसांगी विधानसभा क्षेत्रातील विकासाच्या प्रश्नासाठी सतीश खाडगे योग्य उमेदवार असून त्यांच्याकडे शाश्वत विजन असल्याचे देखील यावेळी आरदार यांनी म्हटलंय घनसांगी विधानसभा निवडणुकीत जनतेच्या आग्रहामुळे अपक्ष निवडणूक लढवत असलेले समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश खाडगे यांना सर्वसामान्य जनतेचा मोठा पाठिंबा मिळत आहे त्यात मराठवाड्याचे माजी विभागीय आयुक्त मधुकर राजे आरदाड यांनी देखील आज आपला जाहीर पाठिंबा त्यांना दिलाय घनसांगी विधानसभा क्षेत्रातील विकासाच्या प्रश्नासाठी सतीश खाडगे हे योग्य उमेदवार असून त्यांच्याकडे शाश्वत विकासाचे विजन असल्याने त्यांना साथ देण्याचे आव्हान त्यांनी यावेळी जनतेला दिलेले आहे मधुकर राजे अर्धड माजी विभागीय आयुक्त शंभर घनसांगी विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतः अपक्ष उमेदवार म्हणून नामनिर्देशन दाखल केलं होतं काही कारणामुळे मी उड्रा केलेला आहे तथापि शंभर विधानसभा मतदार मतदारसंघाचा मी बालबणी पासन जो काय त्याच्यात जे प्रश्न आहेत ते मी बघत आहे आजही माझ्या लक्षात असं येत कि हे प्रश्न सोडवण्यामध्ये त्या ठिकाणची जे काही यंत्रणा कमी पडलेली असेल लोकप्रतिनिधी कमी पडलेले असतील आणि माझ्या हे लक्षात येतं की विभागीय आयुक्त म्हणून मला असं वाटतं की सोडवण्यासारखे अनेक प्रश्न असताना सुद्धा सहज शक्ती असताना सुद्धा ते सोडवण्यात आलेले नाहीत आणि एक व्यक्ती की जे नुकतेच एक साखर कारखानदार आहे ते पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहत आहे अपक्ष म्हणून उभे राहत आहे हे पण अपक्ष म्हणून होतं मी उजाळा झालो आणि त्यांचं जे कामकाज आहे विशेषतः सोशल अँड कम्युनिटी रेस्पॉन्सिबिलिटीमध्ये विशेष त्यांनी जे काम केलेलं आहे लोकांनी मागणी केल्याप्रमाणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे मोठ्या प्रमाणात रस्ते दिलेले आहे लोकांना वैयक्तिक मदतही त्यांनी लग्नामध्ये केलेली आहे आशा वर्करला मदत केलेली आहे आशा वर्कर आपण बघतो त्यात अत्यंत दुर्लक्षित असा आरोग्य विभागाचा वर्ग आहे की ज्यां ज्यांच्यावरती आरोग्य विभागाचा खरं म्हणजे पाया हे त्याच्यावर थांबलेला आहे आरोग्य विभागाची जी इमारत आहे त्याचा पाया अशा वर्कर आहे तेवढेच सामान्यसाठी ग्रामीण भागामध्ये ते काम करत असतात त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी सुद्धा त्यांनी अंगणवाडी छोट्या मुलांना घडवतात त्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्या मुलींना सुद्धा त्यांनी एकवीस हजाराची लग्नात मदत करणे वगैरे हे छोटे छोटे जरी प्रश्न असले तर त्यांच्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडून आणणाऱ्या विषयात त्यांनी लक्ष घातलेलं असल्यामुळे हे एक मला असं वाटतं की सतीश राडगे हे आजपर्यंतचा तुलना करतात सगळ्यात चांगले आयडियल लोकप्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर येतात आणि म्हणून त्यांच्यासारखा माझ्या मतदारसंघाचा कारण मी त्या मतदारसंघाचा रिवायच असल्यामुळे माझ्या मतदारसंघाचा आमदार असावा आणि त्यांना पुढे जर आणखी काही संधी जर मिळाली तर त्यासाठी सुद्धा माझ्याकडल्या काही क्षमता आहेत किंवा काही संबंध आहेत त्याचा सुद्धा कसा उपयोग करता येईल तो त्यांच्या उपयोगी पडावा आणि त्याचा परिणाम त्याचा उपयोग मला मतदारसंघात बदल घडवून आणण्यासाठी व्हावा म्हणून मी सतीश गाडगे साहेबांना पाठीमागे